नमस्कार मित्रांनो, भूमापन दिनानिमित्त सर्वांचे हार्दिक स्वागत. आज 10 एप्रिल. आजचा दिवस देशभरात भूमापन दिन म्हणून उत्साहात साजरा केला जातो. याच दिवशी सन 1802 मध्ये ग्रेट आर्कची सुरुवात झाली. मद्रास ते पुढे हिमालयाचे सर्वोच्च शिखर मोजण्याचे अवाढव्य कार्य याच प्रकल्पामुळे शक्य झाले. सिकदर या एका भारतीय शास्त्रज्ञाच्या प्रयत्नातून हिमालयाची अचूक उंची निश्चित करण्यात आली. हा जगातील सर्वात मोठ्या प्रकल्पांपैकी एक म्हणून प्रसिद्ध आहे. भूमी अभिलेख विभाग हा शासनाचा सर्वात जुना परंतु अद्ययावतीकरणामध्ये सर्वात पुढे म्हणून ओळखला जाणारा विभाग आहे. सद्यस्थितीत विभागामार्फत विविध तंत्रज्ञानाचे आधुनिकीकरणाचे प्रकल्प राबवले जात आहेत. त्यामार्फत जनतेला गतिमान पारदर्शक सेवा देण्याचा भूमी अभिलेख विभागाचा प्रामाणिक प्रयत्न आहे.
शासनाचे कामकाज पारदर्शक, गतिमान व कागदविरहित करण्याच्या उद्देशाने जमाबंदी आयुक्त कार्यालयाने ई ऑफिस प्रणालीचा अवलंब केलेला आहे. या प्रणालीमार्फत एकूण 13,000 फाईल्स आणि 1.4 कोटी पानांचे स्कॅनिंग पूर्ण झालेले असून कार्यालयात सध्या 106 कर्मचारी व अधिकारी याचा परिणामकारक वापर करीत आहेत. अभिमानास्पद बाब म्हणजे ई ऑफिस प्रणाली वापरण्यामध्ये जमाबंदी आयुक्त कार्यालयाचा महाराष्ट्र राज्यात दुसरा क्रमांक असून प्रादेशिक कार्यालयामध्ये विस्ताराअंती राज्यात प्रथम क्रमांक मिळवण्याबाबत आम्हाला विश्वास आहे.
भूमी अभिलेख विभागाची सर्व प्रकल्पांची अद्ययावत माहिती असणारी परिपूर्ण आधुनिक वेबसाईट तयार करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. विभागामार्फत देण्यात येणाऱ्या सर्व सेवा जसे की मोजणी, फेरफार, अभिलेखाचे उतारे, 7/12, 8अ इत्यादी सेवांचा लाभ नागरिकांना ऑनलाईन घरबसल्या घेता येणार आहे. तसेच विभागातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांना त्यांच्या सेवाविषयक बाबींसाठी ही सुविधा उपयोगी ठरणार आहे.
तंत्रज्ञानाबरोबर मनुष्यबळावरती भर देण्याच्या उद्देशाने भूमी अभिलेख विभागामध्ये नव्याने एकूण 1020 गट क पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. माहे जून 2022 अखेर ही भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचा विभागाचा मानस आहे.
माननीय जमाबंदी आयुक्त यांच्या स्वीय प्रपंची खात्यामधून गतवर्षात 90 ETS machines उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तसेच शासनाकडून ETS दुरुस्तीसाठी 1 कोटी निधी उपलब्ध करून घेऊन 127 ETS machines दुरुस्त केल्या आहेत. चालू वर्षात अतिरिक्त 15 कोटी निधीमधून 300 ETS machines नव्याने उपलब्ध करून देण्याचा मानस आहे.
भूमी अभिलेख विभागातील भूकरमापक व परीक्षण भूमापक ही जनतेशी निगडीत कामे करणारी पदे असून त्यांच्या कामाचा दर्जा उन्नत करण्यासाठी विभागामार्फत GNSS rovers व कंट्रोलर पोस्ट प्रोसेसिंग सॉफ्टवेअरसह उपलब्ध करून देण्यात येणार आहेत.
विभागामार्फत एकूण 3000 रोवर्स खरेदी करण्याचा मानस असून 61.14 कोटीचा निधी मंजूर आहे. उर्वरित 194 कोटी निधी मिळण्याबाबत शासन स्तरावरती पाठपुरावा सुरू आहे.
भूमी अभिलेख विभागातील सर्व अधिकारी, भूकरमापक व परिरक्षण भूकरमापक यांना लॅपटॉप वाटप करण्यात आलेले आहेत. या प्रकल्पांतर्गत पहिल्या टप्प्यात सर्व उपसंचालक भूमी अभिलेख व संबंधित जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख तसेच जमाबंदी आयुक्त कार्यालयातील सर्व कार्यालय अधीक्षक असे एकूण 945 लॅपटॉप वाटप करण्यात आलेले आहेत. नजीकच्या काळात विभागामार्फत सर्व अधिकारी, भूकरमापक, परिरक्षण भूकरमापक यांना लॅपटॉप पुरवण्याचे उद्दिष्ट आहे.
तांत्रिक सबलीकरणासाठी विविध हार्डवेअरची आवश्यकता भासते. त्यासाठी माननीय जमाबंदी आयुक्त यांच्या स्वीय प्रपंची खात्यामधून एकूण 197 संगणक संच, 74 फोटोकॉपी मशीन आणि 250 प्रिंटर्स उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत.
नकाशा ही भूमी अभिलेख विभागाची ओळख. भूमापन नकाशाचे स्कॅनिंग व डिजिटायझेशन या प्रकल्पाअंतर्गत पहिल्या टप्प्यात 6 जिल्ह्यांचे 100% काम यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आलेले आहे. पुढील टप्प्यात 28 जिल्ह्यांचे भूमापन नकाशांचे डिजिटायझेशन करणेकामी भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड बँगलोर या केंद्र सरकारच्या कंपनीसमवेत माननीय जमाबंदी आयुक्त यांनी दिनांक 29 मार्च 2022 रोजी 140.18 कोटी रकमेचा करार केलेला आहे. जनतेस भूमापन नकाशे डिजिटल स्वरूपात उपलब्ध करून देणे शक्य होणार आहे.
राज्यामध्ये सन 2012 पासून ई मोजणी आज्ञावलीचा अवलंब करण्यात आलेला आहे. या आज्ञावलीचे व्हर्जन 2.0 विकसन करण्याचे काम प्रगतीत असून त्याअंतर्गत सर्व प्रक्रियेचे ॲटोमायझेशन करण्यात येऊन GIS स्वरूपातील नकाशे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. जनतेला ऑनलाईन मोजणी अर्ज करणे, मोजणी फीचा भरणा करणे, मोजणी प्रकरणांचा स्टेटस पाहणे इत्यादी सुविधा उपलब्ध होणार आहेत.
EPCIS प्रणाली अंतर्गत राज्यातील सर्व नगर भूमापन कार्यालय तसेच उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयातील सर्व मिळकत पत्रिकांचे डिजिटायझेशन करण्यात आलेले आहे. त्यापैकी आजपर्यंत 8.65 लक्ष मिळकत पत्रिका नागरिकांनी डाउनलोड केलेल्या असून शासनास जवळपास 8 लक्ष महसूल जमा झालेला आहे. भविष्यात EPCISच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी शासनास मिळवून देण्याची क्षमता या प्रकल्पात आहे.
सातबारा संगणकीकरण व ई फेरफार या प्रकल्पाअंतर्गत 2.55 कोटी सातबाराचे संगणकीकरण पूर्ण झाले असून त्याची सांगड आय सरिता आणि ई फेरफार यांच्याशी करण्यात आलेली आहे. तसेच सातबारा 8अ व फेरफारसाठी स्वतंत्र मोबाईल ॲप्लिकेशन उपलब्ध असून त्याद्वारे ऑनलाईन सेवा नागरिकांना देण्यात येत आहेत.
या संगणकीकरणामार्फत जवळपास 250 कोटींचा महसूल शासनास प्राप्त झालेला आहे.
स्वामित्व योजना ही एक महत्त्वाकांक्षी योजना असून ती ग्रामविकास विभाग, भारतीय सर्वेक्षण विभाग व भूमी अभिलेख विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात येत आहे. त्या अंतर्गत राज्यातील एकूण 39,733 गावांमध्ये ड्रोनद्वारे गावठाण भूमापन करवायचे उद्दिष्ट आहे. त्यापैकी 2496 गावांचे काम पूर्ण झाले असून मिळकत पत्रिका व सनद तयार करण्यात आलेले आहेत. तसेच एकूण 16,468 गावांमध्ये ड्रोन फ्लाईंगचे काम पूर्ण झाले आहे.
GIS, IT, survey cell या अंतर्गत स्वतंत्र प्रोजेक्ट मॉनिटरिंग युनिटची स्थापना करण्यात आलेली आहे. या अंतर्गत GIS tool, GIS data portal, data management, geo referencing of cadastral maps इत्यादी प्रकल्प राबवले जात आहेत. भविष्यामध्ये नागरिकांना GIS base अचूक नकाशे उपलब्ध करून देणे हा विभागाचा उद्देश आहे.
ईज ऑफ डुईंग बिझनेस अंतर्गत नागरिकांना मिळकतीचे दिवाणी न्यायालयात सुरू असलेले दाव्यांची माहिती उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने EPCS आज्ञावली ही ई कोर्ट आज्ञावलीसोबत जोडण्यात येत आहे. नागरिकांना पारदर्शक व एका क्लिकवर दाव्यांची संपूर्ण माहिती उपलब्ध करून देणे हे उद्दिष्ट आहे.
संगणकीकरण, ई गव्हर्नन्स या पटलावर भूमी अभिलेख विभाग खऱ्या अर्थाने राज्याचे प्रतिनिधित्व करीत आहे आणि याच माध्यमातून भूमापन दिन साजरा होत आहे. सर्वांना भूमापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.